जशी हवा सुटली ना तसं आम्ही दरवाजा लावून
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. गुड मॉर्निंग. आणि आज मी नाश्त्यामध्ये बनवणार आहे उपमा. आरोही आज ना कंटाळून मला बोलली, मम्मा तुझं पोहे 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 बंद कर, काहीतरी वेगळं कर आता. आता कसं होत आहे, म्हणजे सकाळी लवकरच उठते मी, पण मग कामं आवरायला घेते पटपट आणि मग जेव्हा नाश्त्याची वेळ येते तेव्हा असं वाटतं की खूप भूक लागली, चला आता पटकन झटपट बनणारं काहीतरी असावं, म्हणून मग पोह्यांचा ऑप्शनच सुचतो आणि इतक्यातनं सतत पोहे पोहेच होत आहेत. त्यामुळे आज आरोहीने मला दमच दिला की आज पोहे करशील तर बघ तू, म्हणून आज मस्त उपमा केला. शाळेचं एक बरं असतं बघा, म्हणजे शाळा असली की टिफिनमध्ये दररोज वेगवेगळं लागतं, म्हणून आपण वेगवेगळं करतो आणि मुलांमुळे मग आपल्यालाही वेगवेगळं खायला मिळतं. पण आता सुट्ट्या चालू आहेत तर खरंच कंटाळा येतो, असं वाटतं नको जाऊ दे, करून घेऊ झटपट होणारं. चला, आज खूप दिवसानंतर नाही, खूप महिन्यानंतर मी मस्त निवांत आहे असं म्हटलं तरी चालेल. आज आरोहीचे पप्पा, जसं काल मी बोलले, काल त्यांचं चालू होतं तळ्यात मळ्यात लग्नाला जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ, कारण काल लग्नाचा आधीचा दिवस म्हणजे नानमुखाचा कार्यक्रम होता आणि नानमुखाला आमचे मोठे दादा वगैरे ऑलरेडी गेलेले होते आणि हेही रात्रीची नाईट करून आल्यामुळे जरा कंटाळलेले होते, त्यामुळे त्यांचं चालू होतं तळ्यात मळ्यात असं तसं. पण आज मात्र त्यांचं पक्कच होतं की मी लग्नाला जाणारच आहे, त्यामुळे मीही जरा खरं सांगू का आनंदितच झाले, कारण म्हटलं चला एक दिवस तरी सकाळचा स्वयंपाक आपल्याला स्किप करता येईल म्हणून, कारण आई पण नाही आहेत आणि हे दोघांना ना पोळ्या लागतातच लागतात. आरोहीचे पप्पा कधीतरी जातातही बाहेरगावी, पण आई असल्या की पोळ्या भाजी करावीच लागते. पण आता आई पण गावाला गेलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण आज मस्त लग्नाला गेलेत. आरोहीला म्हटलं चला आपल्याला मस्त असं फोडणीची खिचडी करते. तिचं चालू होतं मम्मा पुलाव बनव, हे बनव, ते बनव. म्हटलं काही नाही, मस्त फक्त मिक्स व्हेजिटेबल टाकते आणि साधी साधी फोडणीची खिचडी करते. सो तिने पण मान्य केलं आणि पिहू पण खाऊन घेतो, त्यामुळे मला टेन्शनच नव्हतं आज. आणि खरं सांगते खूप दिवसानंतर मस्त निवांत होते मी.
आणि यामध्ये ना जे हातात येईल ते सर्वच टाकलं मी. बेसिक म्हणजे कांदा, टोमॅटो, आलं, जिरे, आलं लसूणची पेस्ट घातली, त्यानंतर ना आलूही घातला, गोबीही घातली, थोड्याशा बरबटीच्या दोन तीन शेंगा होत्या तेवढ्याच घातल्यात सोबत ना, आणि सिमला मिरचीही घातली. म्हणजे जे हातात आलं ना ते त्यामध्ये घातलं. मग कारण ना गिल्ट वाटायला नको मग की मुलांना आपण फक्त खिचडीच खाऊ घातली, म्हणून जे आहे मी भरपूर भाज्या घालायचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे.
आणि ना म्हणजे आता खिचडीच करायची होती, तर वेळेवर जेवायची वेळेवरही मी करू शकले असते, पण म्हटलं नको, तो जरा निवांत आज पडूयात. म्हणजे जो वेळ माझा स्वयंपाकाचा वाचणार होता ना त्यावेळेत मी आराम करायचं खरं तर ठरवलं होतं. त्यामुळे खिचडी मी दहा वाजताच लावून दिली. आणि तांदूळ आणि जी डाळ वगैरे वॉश केली बघा, त्याचं पाणी मी कधीच फेकत नाही, मी खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता कडक उन्हाळा उन्हाळा आहे, आपण झाडांना कोणतंच फर्टिलायझर देऊ शकत नाही. म्हणजे कंपोस्ट वगैरे घरी बनवलेलं असेल, म्हणजे ऑर्गॅनिक असेल तर तुम्ही देऊ शकता, तेही कमी प्रमाणात. पण जे केमिकल फर्टिलायझर असतात जसं D B A P, urea किंवा एन पी के वगैरे, ते देऊच शकत नाहीत, कारण ते खूप उष्ण असतात आणि झाडांवर त्याचे दुष्परिणाम होतात. त्यामुळे मी काय करत असते, हे घरातलं जे काही किचन वेस्ट निघतं ना तेच प्लांट्सला द्यायचा प्रयत्न करत असते. आणि आणखी एक कारण आहे बघा, या प्लांटरमध्ये म्हणजे फ्लॉवरिंग प्लांट आहे त्यांचे रिक्वायरमेंट जास्त असतात खऱ्या, पण त्यामध्ये मी ना turtle vine, heart, triangle heart वगैरे हे प्लांट्सही ग्रो केलेले आहेत. कारण हे प्लांट्स ना खूप नाजूक असतात, बऱ्याचदा थोडंसं पाणी कमी जास्त झाल्यानेही जातात. सो गार्डनमध्ये तर मी हे ग्रो केलेलेच आहेत, पण त्यातले जर गेले चुकून तर माझ्याकडे त्यांचा स्टॉक असावा म्हणून या प्लांटर्समध्ये सुद्धा मी हे ग्रो केलेले आहेत आणि इतके सुंदर ग्रो झालेले आहेत की काय सांगू तुम्हाला. त्यामुळे ना त्यामुळे सुद्धा या प्लांट्सला मी जास्त हार्ड असे फर्टिलायझर नाही देऊ शकत. चला आता माझं जेवणही मस्त बनवून तयार आहे.
सकाळी ना नाश्त्याला उपमा केला होता आणि आरोहीच्या पप्पांना त्यासोबत मी एक आंबा आणि टरबूज दिलं. तेव्हा आरोहीचे पप्पा बोलले तू पण खा, कारण त्यांना माहिती आहे टरबूज मला भयंकर आवडतं. मी म्हटलं नाही तुम्ही खा. बोलले तुझ्यासाठी दुसरं घेऊन ये. तर मी म्हटलं नाही आहे पण ते आरोहीसाठी ठेवते, कारण तिला दिवसभर काही ना काही खायला लागतं. तर बोलले घेऊन येऊ का मी? मी म्हटलं ठीक आहे, बाहेर जाल तर घेऊन या. मग माणसाने खरंच म्हणजे टरबूज आणावं तरी किती, बघा मी तुम्हाला दाखवते. एक ऑलरेडी मी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. हां, एक, दोन, तीन,
मम्मा, हे गंध दिसले होते निघेल ना, हे दिसेल नाही ना.
चार, हां नाही, आणि हे पाच. कमीत कमी दोन किलोचं तरी हे फळ असेल.
एक एक दोन तीन चार पाच.
हे पाच आणि एक फ्रीजमध्ये, हे पाच आणि फ्रीजमध्ये एक ठेवलंय मी थंड होण्यासाठी, म्हणजे सहा टरबूज. तर असे दोन दोन किलोचे सहा टरबूज आरोहीचे पप्पा घेऊन आलेत. आता मला टरबूज <laughs> आवडतं, पण आता इतके मोठे टरबूज मी ठेवू कुठे खरंच. म्हणजे आता फ्रीजरमध्ये आईस्क्रीम आहे, त्यामुळे फ्रीजरमध्ये हे मी ठेवू शकत नाही. फ्रीजरचं जे टेम्परेचर आहे मी खूप लो केलेलं आहे आणि हे जर फ्रीजरमध्ये ठेवलं ना तर पूर्ण आईस होऊन जातो. मागच्या वेळेस असंच झालं होतं, आईस्क्रीम केली होती, सोबत हे टरबूज फ्रीजमध्ये राहिले ना पूर्ण आईस होऊन गेलेला होता आणि मग ते काही खायला छान लागत नव्हते.
तुम्हाला सांग.
आणि वर फ्रीज तर पूर्ण पॅक आहे, त्यामुळे त्यातही ठेवता येत नाही.
एरोप्लेन नाही आहे, हा आमचा एक्झॉस्ट फॅन आहे, तुम्हाला दाखवते.
मे महिना म्हणजे स्टार्ट झाला की हवा सुटायला लागते आणि हवा सुटायला लागली की हा एक्झॉस्ट फॅन इतक्या जोरजोरात फिरतो ना का भीती वाटायला लागते. म्हणजे सुरुवातीला तरी मला वाटायची, आता मला सवय झाली या गोष्टींची. हवा सुटली आणि लगेच असं गच्च दाटून आलं आणि माहीत होतं आता पाऊसही येणार आहे, त्यामुळे दोघं मायलेकं लगेच पावसाच्या उत्साहाने उत्सुकतेने जे आहे गॅलरीमध्ये आलेलो आहोत. पण हवाच चालू आहे आणि ऊन सावलीचा खेळ चालू आहे. इतकी हवा आहे ना, समोर निलगिरीचं प्लांट वगैरे झाड, हा प्लांट नाही सॉरी प्ला ट्री आहे, ते इतकं डोलतं ना की तुटून पडेल की काय असं वाटतं. चला आता पटकन आत जाते. मला टरबूजाचा ज्यूस बनवायचा असं मी फक्त बोलले तर आरोही बघा लगेच किचनमध्ये आली. तिने डर टरबूजाचे काप वगैरेही केले आणि हे सर्व मस्का मारण्यासाठी चालू आहे बरं का, कारण तिलाही काहीतरी बनवून पाहिजे आहे आणि ते मी बनवून द्यावं म्हणून ती जी आहे मला इथे हेल्प करते आहे. तिला काय पाहिजे हे पुढे सांगतेच मी तुम्हाला, पण त्याआधी चला टरबूजाचं मी सरबत कशी बनवते, I think याआधीही हो याआधीही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अगदी सोपं आहे पण मला इतकं आवडतं ना, आणि तुम्हीही ते प्यावं असं मला वाटतं, कारण उन्हाळा चालू आहे आणि मेचं ऊन म्हणजे आपली बॉडी भयंकर डिहायड्रेट करतं, त्यामुळे असं ज्यूस वगैरे करून पिणं आपल्या हेल्थसाठी खरंच खूप गरजेचं असतं. टरबूजमध्ये बघा फक्त दोन चम्मच जे आहे साखर घातली, निंबूचा रस, पुदिना, काळं मीठ घातलं आणि मिक्सरमधनं फिरवलं, झालं आपलं टरबूजाचं मस्त सरबत तयार. चवही भन्नाट असते आणि आपल्या शरीरासाठी खूप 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 गरजेचं असतं आणि बनवायला दोन मिनटंही लागत नाही, त्यामुळे रिक्वेस्ट करते फक्त पाच मिनटं स्वतःसाठी काढा आणि छान हेल्दी हेल्दी ड्रिंक वगैरे करून प्या, म्हणजे उन्हाळ्यातही तुमची स्किन आणि बॉडी मस्त हायड्रेटेड राहील. ज्यूस म्हणा सरबत म्हणा बनवलं खरं, पण जोपर्यंत गार्डनमध्ये येऊन ते पित नाही ना मी तोपर्यंत खरं सांगते मला ना असं काही पिल्याचा आनंदच येत नाही, म्हणजे त्याची चवच कळत नाही म्हटलं तरी चालेल. आणि तसंही आपण असं काही जेव्हा बनवतो ना तेव्हा पटपटपट पिऊन घेतो, तसं न करता ते ना हळूहळू पिणं गरजेचं असतं आणि त्यामुळे तो निवांत वेळ घालवायला मी माझ्या गार्डनमध्येच येते. पण मुलं काही निवांत राहू देत नाहीत, तुम्हाला माहीत आहे. हे जे डफळी दिसते ना तुम्हाला, याला वेगळं नाव आहे काहीतरी, ही ना आरोहीची आहे, तिच्या लहानपणीची. मुली किती वस्तू जपून जपून ठेवतात खरंच, पण मुलं मात्र एकदा का वस्तू खेळायला घेतली का जोपर्यंत ती फुटत नाही ना तोपर्यंत जणू काही त्यांना चैनच पडत नाही. पिहूचं पण तसंच आहे, त्यामुळे त्या दोघांची सतत भांडणं याच गोष्टीवरून होत असतात.
पाऊस झाला आणि वातावरण मस्त थंड थंड गार झालं, पण माझं बघा किती मोठं नुकसान झालं. सकाळीच जे आहे मी गावावरून आली ना तेव्हा या प्लांटला बघितलं, तेव्हा मला यामध्ये मस्त एक नवीन प्लांट ग्रो झालेलं दिसलं. हे पहिलंच नाही आहे बरं का, खरं तर याचं जे मदर प्लांट आहे ना ते हे आहे बघा, तुम्हाला दाखवते.
हे आहे. आणि हे एकच प्लांट जे आहे मी दोनशे रुपयाला आणलं होतं दोन ते तीन वर्षाआधी. त्यानंतर इतके सर्व याने बेबी प्रोड्यूस केलेत बघा. हे ते का तुम्हाला बघा, एक दोन तीन आणि या साईडला एक आहे चार आणि हे एक नवीन आलं पाच आणि I think हे इथे सहावं पण येत आहे. म्हणजे हे असे सहा सध्याच आहेत या प्लांटरमध्ये. आणि या व्यतिरिक्त मी माझ्या आईला आणि एक दोन मैत्रिणींनासुद्धा यामधले प्लांट्स दिलेले आहेत. आणि सतत म्हणजे वर्षातून एक दोन प्लांट्स तरी यामध्ये ग्रो होत असतात. पण आत्ता जे वादळ झालं त्यामुळे बघा काय झालं, याचं जे मदर प्लांट आहे बघा ते इथनं म्हणजे वाकलेलंच होतं तसं, पण याला मी आधार दिलेला होता, पण तुटण्याच्या कंडिशनमध्येही नव्हतं बरं का. पण आज हवेने ते तुटलं. जशी हवा सुटली ना तसा मी दरवाजा लावून घेतला, कारण राग भरपूर येते म्हणून, आणि हवाही भयंकर होती, भीतीही वाटत होती. आणि आता हवा गेल्यावर येऊन पाहतो तर हे तुटून पडलेलं आहे. पण याची फांदी वगैरे ना मस्त जाडसर आहे, त्यामुळे आता मी हे पाण्यात ठेवून देते, होपसो जगावं आणि छान मग जगलं तर माझा आणखी एक नवीन प्लांट तयार होईल. फक्त पाच मिनिटाचा खेळ झाला बरं का, म्हणजे हवा आली, पाऊस आला, हवा पण गेली, पाऊस पण गेला आणि सर्व आभाळ पण मस्त नितळ झालं बघा. पण माझे किती सर्व कामं वाढवून गेला.
आणि इकडे घरात बघा मुलांनीही तसंच केलं. म्हणजे यांचं खेळणं आहे की काय कधी कधी कळत नाही, इतका पसारा करून ठेवतात ना की विचारू नका. इतकं मस्त विचारायला येतात, मम्मा आम्ही घर घर खेळू. मी म्हटलं ठीक आहे खेळा. जाऊन पाहते तर त्यांच्या घर घर खेळण्याच्या नादात माझ्या सर्व घराची वाट लावून ठेवलेली त्यांनी. म्हणजे बेडवर आरोहीने घर केलं, मग तिने इकडचे प्लांट तिकडे लावलेत, त्या पिहूने ब्लॉकपासनं खाली घर केलं आणि पसाराच पसारा. मी म्हटलं आता पाच मिनटं देते तुम्हाला, पाच मिनटात मला सर्व पसारा आवरून पाहिजे. आणि मी आता आलेली आहे किचनमध्ये.
आरोहीनं म्हणजे यूट्यूब ओपन केलं की ती दुसरं काहीही पाहत नाही, बस तिचे शॉर्ट पाहणं चालू असतात रेसिपीजचे. रेसिपी रेसिपीज पण कोणत्या, केकचे शॉर्ट किंवा मग चॉकलेटचे शॉर्ट, चॉकलेट सिरप न चॉकलेट काय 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 पाहत राहते. कधी कॉफी, कधी म्हणजे दुधाशी संबंधितच तिचं सर्व काही असतं. आज तिने कॉफीचे शॉर्ट बघितले आणि तेव्हाची माझ्या मागे लागून आहे, मम्मा प्लीज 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 एकदा तरी अशी कोल्ड कॉफी बनवून दे म्हणून. आणि खरं सांगू का, म्हणजे चाय कॉफी मी कधी म्हणजे असं खूप एफर्ट्स घेऊन बनवतच नाही, फक्त कधीतरी प्यावसा वाटला तर मस्त अद्रक विलायची घालून चहा बनवत असते. कॉफी आमच्याकडे बनतच नाही, क्वचितच क्वचितच बनते, पण असते घरी. जर चाय न पिणारे पाहुणे आले, म्हणजे कॉफी पिणारे पाहुणे आले तर त्यासाठी एक दोन सॅचे जे आहेत मी मागवून ठेवत असते. सो let's try, try करण्यात काय हरकत आहे. यासाठी आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं लागणार आहे, कॉफी लागणार आहे, साखर लागणार आहे आणि काय लागणार आहे पिहू, पाणी.
ही कोल्ड कॉफी मी दोन तीन प्रकारे म्हणजे बघितली रेसिपी याची, पण ही मला इझी वाटली जरा, म्हणून हीच ट्राय करते आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चम्मच मी कॉफी घेतली, चार चम्मच साखर घेतली, म्हणजे आपापल्या चॉईसप्रमाणे थोडंसं गरम पाणी करून मस्त हे फेटून घेत आहे. म्हणजे होप सो फिंगर क्रॉस आहे, त्याला जसं दाखवतात तसा फोम यावा, फेस यावा म्हणून दोन तीनदा मी मिक्सर फिरवलं, चेक केलं आणि लास्टला जे आहे बऱ्यापैकी फोम आलेला मला दिसला. आरोही बोलते त्याहीपेक्षा जास्त आला पाहिजे, पण मी दमले होते खरं सांगते. मी म्हटलं एवढाच ठीक आहे बाबा. त्यानंतर ग्लासला असं म्हणजे हर्षीजचं चॉकलेट सिरप असतं, त्याने थोडंसं गार्निशिंग केलं आणि आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे ती कॉफी, म्हणजे मिक्सरमध्ये फेटली होती ती कॉफी. आणि मस्त आलेला आहे फोम, म्हणजे मला नव्हतं वाटलं इतका छान येईल, बऱ्यापैकी आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आईस टाकला आणि भरपूर दूध टाकलं, वरनं पुन्हा जे आहे चॉकलेट सिरपनं गार्निश केलं आणि झाली आपली मस्त अशी कोणती कॉफी म्हणतात माहीत नाही याला, पण कोल्ड कॉफी इथे बनवून तयार आहे. दिसत तर फारच सुंदर होती आणि त्यामुळे ना मा मलाही खूप छान वाटत होतं, खरं सांगते. मस्त काहीतरी नवीन ट्राय केल्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि आरोहीची इच्छा पूर्ण झाली ते महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. आणि सर्वात आधी मीच ट्राय करते म्हटलं तर आरोही लगेच धावत आली. मी तुला पहिल्यांदा ट्राय करू देते खरं, पण तुला मला नेहमी असं बनवून द्यावं लागेल असं प्रॉमिस तिनं माझ्याकडनं घेतलं आणि त्यानंतर जे आहे मला ट्राय करू दिलं. चला फायनली जे आहे कॉफी पुन्हा एकदा ट्राय करते आणि खरं सांगते टेस्टही छान आली होती. म्हणजे असलं काही मला फारसं आवडत नाही, पण छान आली होती टेस्ट. एखाद्या वेळेस करून प्यायला छान आहे. बरं चला ट्राय करून बघाल तुम्ही नक्की, सोपी पद्धत आहे आणि काहीतरी वेगळं करायचं असेल ना तर नक्कीच ट्राय करू शकता. आणि आता सायंकाळी एक पार्सल आलं होतं आणि पार्सल तेही किचनमध्ये असलं की मग आपल्या बायकांची खूप मजा असते नाही का. म्हणजे माझ्यासाठी एखादी वस्तू आली ना त्याहीपेक्षा माझ्या किचनसाठी काही आलं ना मी जास्त आनंदित होत असते. सो हे जे आहे एक ऑइल स्प्रे आहे हा, खरं तर टू इन वन यूज आहे याचा. आणि याची प्राईस सांगते म्हणजे तुम्हालाही नवल वाटेल, फक्त दीडशे रुपयाला आहे हे. वरच्या साईडनं बटन आहे, त्यातनं तुम्ही तेल ओतूही शकता. समोरच्या साईडनं स्प्रे आहे, त्याने तुम्ही पराठ्यांवर वगैरे किंवा बऱ्याचशा डिश असतात अशा की फक्त ऑइल आपण त्यावर स्प्रे करत असतो. सो असे दोन्ही प्रकारे तुम्ही याला यूज करू शकता. आता ऑइल तर काही मी यामध्ये तुम्हाला यूज करून दाखवत नाही, पाणी यूज करून दाखवते, म्हणजे स्प्रे वगैरे मला इझिली करून दाखवता येईल. बघा किती मस्त स्प्रे होतं यातनं पाणी, तसंच ऑइलही असंच स्प्रे होणार आहे. आणि जर तुमच्याकडे ना ऑइलच्या बॉटल नसतील ना तर हा एक मस्त सोपी ऑप्शन आहे तुमच्याकडे, छान टू इन वन आहे. तुमची इच्छा असेल तुम्ही नक्की घेऊ शकता, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. चला आता या छान अशा किचन प्रोडक्टसोबत जो आहे आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा, सोबत छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.